मिडीजमध्ये आपल्याकडे फक्त 299 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन भेटतं आणि टॉप्समध्ये आपल्याकडे 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन भेटतं. बघू शकता पूर्ण लिवा अप्रुव्हल तुम्हाला हा पॅटर्न इथे भेटून जाणार आहे. म्हणजे की आजच्या तारखेमध्ये ना हे जे पॅटर्न आहेत ना खूप जास्त रनिंगमध्ये चालू आहे. शॉर्ट कुर्ता, त्यावरती अशा प्रकारचे पॅन्ट्स जे असतात त्यामध्ये याला आहे ना कोरियन पॅन्ट असं म्हटलं जातं आणि याचा कपडा पण एकदम बघू शकता किती छान आणि सुंदर असणार आहे. प्लस कपड्याची पूर्ण क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. विथ दोनों साईडनी तुम्हाला पॉकेट दिले जाणार आहे. लिवा अप्रुव्हल सोबत तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे आणि यावरती तुम्हाला इथे बटनचं काम पाहायला भेटणार आहे. बघू शकतात किती छान प्रकारे आणि 3/4 स्लीव्ह असणार आहे मित्रांनो. फॅब्रिकची जर गोष्ट करू, रियॉन फॅब्रिक मध्ये मटेरियल भेटून जाणार आहे. त्याचसोबतच मागच्या साईडने तुम्हाला नॉड सुद्धा दिलेले आहे, टाईप मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. यावरती सुद्धा ही पॅच वर्कचं काम आणि त्यासोबत हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. प्रिंटेड मध्ये जर गोष्ट करू युनिक टाईप मध्ये काहीतरी, तर हे बघू शकतात भाई, प्रिंटेड मध्ये सुद्धा ही युनिक टाईप मध्ये तुम्हाला काहीतरी काम पाहायला भेटून जाणार आहे. आम्हाला इंस्टाग्रामचं कलेक्शन हवंय तर ते सगळे काही कलेक्शन तुम्हाला अजित प्रोव्हाइड करून देते एका मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. तर हे कलेक्शन इथे बघू शकतात, एकदम युनिक पॅटर्न असणार आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिक असणार आहे क्रश मध्ये. एकदा बघू शकतात जॉर्जेट फॅब्रिक मध्ये तुम्हाला एकदम युनिक पॅटर्न भेटून जाणार आहे. मिडीज मध्ये सुद्धा ही तुम्हाला युनिक कलेक्शन पाहायला भेटून जातात. जसं की कॉटन मध्ये सुद्धा ही तुम्हाला काही आर्टिकल्स इथे पाहायला भेटून जाणार आहे. वन साइड स्ट्रिपलेस असणार आहे आणि वन साइड तुम्हाला स्लीव्हही पाहायला भेटतात. नमस्कार मंडळी, ajit zone marathi YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर आजच्या व्हरायटी आपण दाखवणार आहोत, आपल्याकडे काय व्हरायटी अवेलेबल असतात ते सगळे काय व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बनून राहा, कारण की खूप फायदेशीर आयटम्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जसं की इथे बघू शकता तुम्ही, एक कस्टमरचा आता सध्याच माल निघालेला आहे नागपूरसाठी आणि बघू शकता पूर्ण लिवा अप्रुव्हल तुम्हाला हा पॅटर्न इथे भेटून जाणार आहे. म्हणजे की आजच्या तारखेमध्ये ना हे जे पॅटर्न आहेत ना खूप जास्त रनिंगमध्ये चालू आहे. शॉर्ट कुर्ता, त्यावरती अशा प्रकारचे पॅन्ट्स जे असतात त्यामध्ये, आणि जर जसं तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण जो पॅन्टचा जो सॅम्पल आहे म्हणजे याला आहे ना कोरियन पॅन्ट असं म्हटलं जातं आणि याचा कपडा पण एकदम बघू शकता किती छान आणि सुंदर असणार आहे. प्लस कपड्याची पूर्ण क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. विथ दोनों साईडनी तुम्हाला पॉकेट दिले जाणार आहे. फॅब्रिक एकदम एक नंबर भेटणार आहे. आणि जसं तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे टॉपमध्ये 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातात. आणि आता जो तुम्हाला मी बंच दाखवला होता त्याचं सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की लिवा अप्रुव्हल सोबत तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे आणि यावरती तुम्हाला इथे बटनचं काम पाहायला भेटणार आहे. बघू शकतात किती छान प्रकारे आणि 3/4 स्लीव्ह असणार आहे मित्रांनो. स्लीव्हजलाही एकदम छान प्रकारे प्रिंट्समध्ये तुम्हाला वर्क पाहायला भेटणार आहे. फॅब्रिकची जर गोष्ट करू, रियॉन फॅब्रिकमध्ये मटेरियल भेटून जाणार आहे. त्याचसोबतच मागच्या साईडने तुम्हाला नॉड सुद्धा दिलेले आहे, म्हणजे की तुम्ही इझिली याला साईजेसचा काही पण प्रॉब्लेम नाही नसणार आहे.
जर मंडळी तुम्हाला पण जर हे कलेक्शन आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही इझिली कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तिथून तुम्ही सगळी काही इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. आणि जसं की आता आर्टिकलची जर गोष्ट करू ना स्पेशली, तर इथे बघू शकता तुम्ही शर्टमध्ये तुम्हाला काही आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे. साटिन फॅब्रिकमध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम पाहायला भेटतंय. पाहू शकतात किती छान प्रकारे हँडवर्कचं काम इथे केलेलं आहे. त्याचनुसार जर तुम्हाला अजून काही हटके व्हरायटी हवी असेल, जसं की हे बघू शकता तुम्ही भाई स्वेट टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. यावरती सुद्धा ही पॅच वर्कचं काम आणि त्यासोबत हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे खूप व्हरायटीज अवेलेबल असतात. जसं प्रिंटेडमध्ये जर गोष्ट करू युनिक टाईपमध्ये काहीतरी, तर हे बघू शकतात भाई प्रिंटेडमध्ये सुद्धा ही युनिक टाईपमध्ये तुम्हाला काहीतरी काम पाहायला भेटून जाणार आहे. हे जे कलेक्शन असतं ना मार्केटमध्ये प्रत्येक टायमिंगला काहीतरी वेगवेगळं कलेक्शन आलेलं असतं. जसं की रील्स स्क्रॉल करताय त्यावरती तुम्ही बघितलं, किंवा आजकालचं जे लेडीज आणि गर्ल्स आहेत ना त्यांना इंस्टाग्रामवरती चालू आहे तेच कलेक्शन हवंय, म्हणजे की इनफॅक्ट तुम्ही असं म्हणू शकतात की बाई आम्हाला इंस्टाग्रामचं कलेक्शन हवंय, तर ते सगळे काही कलेक्शन तुम्हाला अजित प्रोव्हाइड करून देते एका मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. आणि एकदा इथे व्हरायटी बघू शकता तुम्ही, यामध्ये आपल्याकडे खूप व्हरायटी इथे अवेलेबल आहे. त्यासोबतच जर मी गोष्ट करू शर्टमध्ये, तर एकाच पॅटर्न मी तुम्हाला ओपन करून दाखवते की आपल्याकडे व्हरायटीज कशी अवेलेबल आहे. काही सॅम्पल्स इथे ओपन आहेत तेही मी तुम्हाला दाखवून देते मंडळी, म्हणजे तुम्हाला पण समजेल की आपल्याकडे व्हरायटीज कशा प्रकारची अवेलेबल होत असते, ते पण एका छत खाली. जसं तुम्हाला माहिती आहे की मिडीजमध्ये आपल्याकडे फक्त 299 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन भेटतं आणि टॉप्समध्ये आपल्याकडे 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइसमध्ये कलेक्शन भेटतं. जसं आता हे कलेक्शन इथे बघू शकतात, एकदम युनिक पॅटर्न असणार आहे, स्ट्रेचेबल फॅब्रिक असणार आहे क्रशमध्ये. आणि त्यासोबतच जर तुम्हाला अशा प्रकारे साटिन फॅब्रिकमध्ये सुद्धा ही व्हरायटी हवी असेल क्रॉप टॉपमध्ये, तीही तुम्हाला भेटून जाणार आहे. टॉप्समध्ये आपल्याकडे M to XXXL पर्यंतची सर्व काही सायझेस एका छतखाली तुम्हाला अवेलेबलमध्ये भेटून जातात. त्याचसोबतच एकदा बघू शकता जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला एकदम युनिक पॅटर्न भेटून जाणार आहे आणि अशा प्रकारचे खूप काही सॅम्पल्स बघायला भेटतात, बघू शकतात. जर मंडळी हे पण जर कलेक्शन तुम्हाला घरी बसल्या बसल्या जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इझिली हे जे कलेक्शन आहे तुम्ही होलसेल रेंजमध्ये परचेस करू शकता. त्यानंतर जर राहिली गोष्ट मिडीजची, तर मिडीजमध्ये सुद्धा ही तुम्हाला युनिक कलेक्शन पाहायला भेटून जातात. जसं की कॉटनमध्ये सुद्धा ही तुम्हाला काही आर्टिकल्स इथे पाहायला भेटून जाणार आहे. वन साइड स्ट्रिपलेस असणार आहे आणि वन साइड तुम्हाला स्लीव्हजही पाहायला भेटतात. सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. म्हणजे एक जर पॅटर्न मी तुम्हाला दाखवला तर तुम्ही बघू शकता की यामध्ये तुम्हाला 3 ते 4 पीसेसचा सेट येतात, ज्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळी पाहायला भेटतात. अशा प्रकारचे आपल्याकडे पूर्ण सेट वाईज असणार आहे आणि तुम्हाला पण सेट वाईजच परचेस करावं लागणार आहे मित्रांनो. जीन्समध्ये सुद्धा ही तुम्हाला व्हरायटी इथे पाहायला भेटते. जीन्समध्ये जर गोष्ट करू तर हे बघू शकता तुम्ही पूर्ण अशा प्रकारे लायक्रावरती सुद्धा ही तुम्हाला हेवीमध्ये जीन्स हवी असेल किंवा पॅन्ट्स हवे असतील तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. किंवा अशा प्रकारचे युनिक कलेक्शन काहीतरी हवे असेल कमी रेंजमध्ये तेही तुम्हाला अजिझोन प्रोव्हाइड करून देणार आहे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. जसं तुम्हाला माहितीच असेल की आपल्याकडे फक्त जीन्समध्ये 299 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. त्यासोबतच तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही टॉप्समध्ये व्हरायटी भेटून जाणार आहे, टी शर्टमध्ये सुद्धा ही व्हरायटी भेटून जाणार आहे. प्रत्येक कलेक्शन तुम्हाला अजित झोनच्या मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये दिले जातात मित्रांनो. जर आजचं हे कलेक्शन जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुमचं पण तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल, ग्रो करायचा असेल, त्यासाठी जर तुम्हाला बिझनेस आयडिया हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.